संघटनेमार्फत या मैदानाला हिंद केसरी किताब बहाल केला जातोय केसरीचा किताब आहे मैदानाला बैलगाडी संघटनेने दिला आहे

त्या धनाजी शिंदे सायदापूर आपल्याला विनंती आपण लवकर यायचं मोरे मिळाला का तुम्हाला सुरू आनंद बाप्पा मोहिजी ताचे शिंदे बैलवानी जयंती उत्सव मंडळ कासिगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली महोदय आपण गेले बावीस सातत्याने बैलगाडी शर्यत आयोजित करत आहात शेतकरी व गवंश याचे करत शहरांनी जी परंपरा अखंड जोपासीत आहात शेतकऱ्याच्या जिवाळ्याच्या प्रोत्साहन देण्याचे काम कासेगाव का ग्रामस्थ मंडळ करत आहात त्याबद्दल आपल्या हार्दिक अभिनंदन आपण आयोजित केलेल्या मैदानामध्ये सर्व सामान्य बैल आणि मालकांना शेतकरी वर्गाला नेहमीच पारदर्शक व निर्वाह निकाल मिळालेले आहे आपण ही संस्कृता व परंपरा अनेक वर्षापासून जोपासली आहे या अभिमान आहे त्याचबरोबर शेतकरी वर्गाला आर्थिक सुभावता मिळावी म्हणून आपण मोठ्या बक्षाचे आयोजन करून शेतकऱ्यांना मोठ्या सुस्थिती मूळोभावी मदत करत आहात देशी खिल्लार गोवंशाचे जत व संवर्धन होण्यासाठी आपण देत असलेले प्रोत्साहन अन्य शेतकऱ्यांना गोपालकांना प्रेरणादायी आहे शेतकऱ्याच्या जवळचा व आवडीचा बैलगाडी शर्यतीची अखंडपणे सुरू व्हाव्या सुरू राहाव्या यासाठी तुम्ही मंडळीने अतिशय मोलाचे योगदान दिले आहे आपल्या ऋणातून उतराई होण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक बैलगाडी शौकिन यांच्या अपेक्षेनुसार अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वती गावाला मानाचा हिंद केसरी किताब बहाल करत आहोत यापुढे आपल्याकडून बैलगाडी शर्यतीची अवर परंपरा ही अशी सुरू राहील व सर्वसामान्य बैलगाडी मालकांना कासेगाव का ग्रामस्थांच्या आयोजनातून निष्पन्न न्याय व संधी मिळेल हीच अपेक्षा अभिनंदन व अध्यक्ष सेवाळे उपाध्यक्ष पलाराव मोती अप्पा रिटरे कार्याध्यक्ष पहिला दत्ताभाऊ गायकवाड होचिव विला दत्ता देशमुख आणि संघटक प्रदीप नाना पाटील कापूस खेळ व तमाम बैलगाडी मालक चालक व शौकीन यांच्या वतीने या ठिकाणी कासेगाव का हा भवमान हिंद केसरीचा भवमान बहाल करण्यात येत आहे आनंदराव पण होते आणि आपल्याला विनंती आपण लवकरात लवकर इथे यायचे सर्व बैलगाडी मालक चालक बैलगाडी शौकीन आपल्या सर्वांना काही गोष्टी सांगू इच्छितो की हा बहुमान हा जो हिंद केसरी किताब सांगली जिल्ह्याला प्रथम देण्यात आला तो कशा पद्धतीने दिला आपण वडकीच्या मैदानात सांगितलं की परंपरागत हिरणकेसरीचे किताब असलेले सातारा चकडीतले कोरेगाव आणि पुशेगाव ही परंपरेची दोन मुळाची स्थान आहेत त्यानंतर जनतेच्या हृदयातून सर्व जनतेने ज्या मैदानाला हिंदकेश्री किताब दिला असं पेडगावचं मैदान त्यानंतर गेली पस्तीस वर्ष या बैलगाडी क्षेत्रात एकही वर्ष अगदी बंदीच्या काळात एक खंड ज्या गावानं किंवा ज्या जिल्ह्यानं पडू दिलं नाही असं वडकीकरांचं हिंद केसरी मैदान हिंद केसरी मैदान माळशिरस सोलापूर जिल्ह्यातलं आणि सांगली जिल्हा ह्या हिंदकेसरी केसरी किताबापासून वंचित राहिला होता त्या सांगली जिल्ह्यातून आम्ही ज्यावेळी सहा महिन्यापूर्वी वडकीच्या मैदानात ही घोषणा केली त्यानंतर बरेच जणांचे फोन आले पण आम्ही सांगली जिल्ह्याचे आमचे वरिष्ठ प्रदीप नाना असतील एम एम नाना असतील सयाजी नाना असतील त्याचबरोबर राहुल असतील या सर्व वरिष्ठांना आम्ही विनंती केली की तुम्ही तुमच्या जिल्ह्यातून मैदानला एक चांगली परंपरा आहे जे मैदान पारदर्शकपणे पडतं आणि जे मैदान बैलगाडी मालक चालक यांच्या हितासाठी घेतलं न जात अशा मैदानाचं नाव तुम्ही संघटनेकडे द्या आणि अशा मैदानाचं नाव गाव, गाव हे बैलगाडी शहराच आणि अशा गावाला सर्व वरिष्ठांच्या वतीनं त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील तीन कमिट्या म्हणजे शेराळा वाळवा आणि बलूस या तीन तालुका कमिट्यांनी त्यांच्या तालुक्यातील बैल चर्चा करून Yes, कागावच्या मैदानाची शिफारस आमच्याकडे केली आणि ज्यावेळेस ही शिफारस आमच्याकडे आली त्यावेळी बैलगाडी मालक चालक किंवा आमच्या समालोचक झेंडा पंत युट्यूबर ड्रायव्हर आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या विचार विनिमय करून आज अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मानाचा केसरी किताब आम्ही काशीगाव गावाला बहाल करत आहोत

लाईव्ह मध्ये काही दिसत नाही समोरच फोटोग्राफर चेहरे करतात आहे